आज फाल्गुन वद्य तृतीया. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, अतुलनीय योद्धा, आदर्श शासनकर्ता आणि जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तिथीनुसार जयंती. एकाच वेळी मोगल, आदिलशाही, निजामशाही अशा सर्व आघाड्यांवर शत्रूंना धूळ चारणाऱ्या छत्रपती शिवरायांनी महाराष्ट्रासह देशाच्या इतिहासावर अमिट ठसा उमटवला. शिवछत्रपतींचं चरित्र आजही प्रत्येकाला प्रेरणा देतं. अन्याय अत्याचारानं पिचलेल्या महाराष्ट्र भूमीत स्वाभिमान, शास्त्रतेज जागवून समस्त रयतेसाठी श्रीमान योगी शिवाजी महाराजांनी कल्याणकारी राज्य निर्माण केलं, एक आदर्श निर्माण केला. राज्यात अनेक ठिकाणी यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. अहमदनगर जिल्ह्यात सर्वत्र ही जयंती उत्साहात साजरी होत आहे. जिल्ह्यातल्या बेलापूर इथं छत्रपती तरुण मंडळाच्या वतीनं आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. सकाळी शिवरायांना अभिवादन करण्यात आलं. पाठोपाठ मंडळानं महाप्रसादाचं आयोजनही केलं होतं. आज संध्याकाळी अनेक ठिकाणी मिरवणुकांचं आयोजन करण्यात आलं आहे. तर काही ठिकाणी व्याख्यानं आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं सादरीकरण होणार आहे. नागपुरातही शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीनं शिवजन्म कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी समितीच्या महिलांनी पाळणा गायला तसंच शिवचरित्राचं वाचन केलं.